रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्री सूक्त पठणाचे तसेच विष्णू सहस्रनाम पठणाचे फायदे तसेच त्याचे महत्त्व आणि त्याच्या पठणाने आपल्या जीवनावर होणारे परिणाम आणि व्यक्तीच्या जीवनात कोणते आमूलाग्र बदल होतात ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्हालाही वाटत असेल की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद कायम तुमच्यावर राहावा तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी नारायण नक्की लिहा. सर्वांना परिचित असणारे सुखसमृद्धीकारक श्री सुक्ता स्तोत्राचे महत्त्व. नंबर एक, या संसारात कोणीही असो, कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटते की आपल्या घरात सदैव सुखसमृद्धी लक्ष्मी असावी. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो. त्याचसाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्री सुक्ताचे पाठ सांगण्यात आले आहेत. नंबर दोन, श्री सूक्त रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून पाच वेळेस पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. नंबर तीन, कमळगट्ट्याच्या माळेवर अकरा वेळेस श्रीसूक्त पठण करताना कुंकवाचे अर्चन करावे आणि मग त्या माळेने जप करावा, नक्कीच सुखद अनुभव येईल. नंबर चार, शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यासमोर श्रीसूक्त सकाळ संध्याकाळ पठण केल्याने घरामध्ये कायम बरकत राहते. नंबर पाच, श्रीसूक्ताचे रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून एकवीस वेळा पठण केल्याने आपल्यावरील कर्जाचा डोंगर हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. नंबर सहा, माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होण्यासाठी शुक्रवार खूप महत्त्वाचा सांगितला आहे. या दिवशी संध्याकाळी बरोबर साडेसहा ते सायंकाळी साडेसात या काळात शुचिर्भूत होऊन श्रीसूक्त पठण केल्याने धनासंबंधित सर्व समस्या दूर होतात. नंबर सात, आपल्या घरातील कुलस्वामिनीच्या मूर्तीवर किंवा टाक असतात त्यावर रोज श्रीसूक्ताने अभिषेक केल्याने कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर आठ, आपल्याकडे कुलधर्म कुलाचार असतो. त्या दिवशी अकरा वेळेस श्रीसूक्त पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे, अखंड लक्ष्मी प्राप्त होते. नंबर नऊ, श्रीसूक्त स्तोत्राचे उत्तर दिशेला तोंड करून पठण केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्त होते, कारण उत्तर ही कुबेराची दिशा आहे. नंबर दहा, श्रीसूक्त पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचे आपल्यावर पडणारे प्रभाव कमी होतात.
नंबर अकरा, ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहे, सर्व काही करून सुद्धा पैसे घरात टिकत नाहीत, लक्ष्मी राहत नाही, अशा व्यक्तीने सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन श्रीसूक्ताचे अकरा वेळेस पठण करून त्याचे शुद्ध तुपाने होम हवन करावे, त्याने लक्ष्मी स्थिर राहते. नंबर बारा, श्री विष्णू आणि महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्रीसूक्त सोळा वेळेस किंवा विष्णू सहस्त्रनाम एक वेळेस पठण केल्याने आर्थिक स्थिरता लाभते. शास्त्र असे सांगते की जिथे रोज श्रीसूक्त पठण केले जाते त्या ठिकाणी कायम देवी लक्ष्मीचा वास असतो. आता जाणून घेऊया विष्णू सहस्त्रनामाचे महत्त्व आणि विष्णू सहस्त्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात, विघ्ने संकटे दूर पळतात. नंबर एक, दर बुधवारी चार वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. नंबर दोन, नियमित रोज बारा वेळा विष्णू सहस्त्रनाम सहा महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते, इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो, म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. नंबर तीन, पंधरा हजार वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर एक विष्णू याग केल्याचे फळ मिळते. नंबर चार, एकादशीच्या रात्री बारा वाजता स्नान करून विष्णू पुढे राम, बालाजी, पांडुरंग, कृष्ण यापैकी या विष्णूंच्या रूपांपैकी कोणत्याही रूपापुढे, फक्त नरसिंह नको, तुपाचा दिवा व अगरबत्ती लावून विष्णू सहस्त्रनामाचे बारा पाठ बारा एकादशीला केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. नंबर पाच, चाळीस दिवसांच्या रोज बारा वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. नंबर सहा, सहस्त्र तुलसीपत्रांनी सहस्त्रनामांनी अर्चन अथवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतो. नंबर सात, बाळकृष्णाला रोज तुलसी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणवून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते. नंबर आठ, वास्तुदोष जाण्याकरता रोज तीन पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचा दिवा व अगरबत्ती लावूनच पाठ करावेत. नंबर नऊ, बाहेरचा त्रास असेल, संतती मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ विष्णू सहस्त्रनामाचे पाठ ऐकवावेत. नंबर दहा, घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते.
नंबर अकरा, विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टीचा परिहार होतो. नंबर बारा, विष्णू सहस्त्रनामासाठी जो रुद्रशाप विमोचन विधी दिला आहे त्याच्याऐवजी विस्तृ विष्णू सहस्त्रनामाच्या आधी व शेवटी तीन वेळा ओम नमः शिवाय किंवा तीन वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. नंबर तेरा, विष्णू सहस्त्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्तोत्राचे पठण करेल त्यांनी दिली पाहिजेत अशी सर्व दाने दिली आहेत आणि केल्या पाहिजेत अशा सर्व देवांचे पूजन केले आहे. नंबर चौदा, पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पांमधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात. नंबर पंधरा, शिवालयात तुलसीवनात बसून जो रोज विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यावधी गायी दान केल्याचे फळ प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो असे चक्रपाणीचे वचन आहे. नंबर सोळा, श्री विष्णू यांच्या अच्युत, अनंत, गोविंद या तीन नावाने कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. नंबर सतरा, आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उंबरठा बाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात चार वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. आता पाहूया विष्णू सहस्त्रनाम आणि तुळशी अर्चनाचे महात्म्य. श्री क्षेत्र करवीर येथे धर्मदत्त नावाचा सतशील ब्राह्मण राहत होता. बालपणापासूनच तो विष्णू भक्त होता. माता पित्याच्या मृत्यूनंतर संसाराचा पाश मागे लावून न घेता त्याने ब्रह्मचारी राहून प्रभुसेवेचे व्रत घेतले. पंचगंगेवर त्रिकाल स्नान संध्या करून तो नामस्मरणात दंग असे. त्यासाठी त्याने विष्णू सहस्त्रनामाचा आश्रय घेतला. जागृत अवस्थेत त्याच्या मुखात सदैव विष्णू सहस्त्रनाम असे. अगदी भिक्षा मागताना इतकेच नव्हे तर रस्त्याने चालताना देखील तो विष्णू सहस्त्रनामाचा घोष करीत असे. विविध उपवनांमधून तुलसी मंजरी जमा करून सायंकाळी श्री विष्णू सहस्त्रनामासह श्री लक्ष्मीनारायणास सहस्त्र मंजरी अर्पण करण्याचे त्याचे व्रत अखंड चालू होते. त्यासाठी तो पंचगंगेवर स्नान संध्या करून हाती पळी पंचपात्र व गंगेत बुडवून स्वच्छ केलेल्या सहस्त्र तुलसी मंजरी घेऊन ओल्या वस्त्री विष्णू सहस्त्रनामाचा घोष करीत श्री लक्ष्मीनारायण मंदिरात जात असे. तो ज्या मार्गाने मंदिराकडे जात असे त्या मार्गावर एक मोठा पुरातन अश्वत्थ वृक्ष होता. त्याच्या आश्रयाने एक शापभ्रष्ट पिशाचिनी वास्तव करत असे. ती लहान मुलांना त्रास देत असे. लोक त्या मार्गाने जात नसत, त्यामुळे तो मार्ग निर्जन होता. सायंकाळी तर त्या मार्गाकडे कोणी फिरकतही नसे.
तुलसी अर्चनाचा धर्मदत्ताचा हा क्रम वार्धक्यापर्यंत चालू होता. त्याच्या येण्याकडे ही पिशाचिनी डोळे व कान लावून असे, कारण दृष्टीपथात धर्मदत्ताचे श्री विष्णू सहस्त्रनाम कानावर पडल्याने तिला खूप बरे वाटे. हळूहळू तिची पिशाच वृत्ती पालटू लागली. अनेक वर्ष विष्णू सहस्त्रनाम श्रवण झाल्याने त्या पुण्याने तिच्या मुक्ततेची वेळ जवळ आली आणि एके दिवशी धर्मदत्त समोरून येताना पाहून तिने मनात निश्चय केला. तो अश्वत्थ जवळ येताच तिने त्याच्या पायी लोटांगण घातले व ती रडू लागली. तिच्या रडण्याने धर्मदत्ताला तिची दया आली. त्यांनी तिला रडण्याचे कारण विचारले तेव्हा तिने आपली अवस्था सांगून पिशाच योनीतून मुक्ती देण्याची विनंती केली. धर्मदत्ताने तिला सांगितले की मी एक सामान्य ब्राह्मण आहे. वेद, शास्त्र, पुराण, मंत्र, तंत्र काहीही जाणत नाही. बालपणापासून केवळ स्नान, संध्या, पूजा अर्चा व सायंकाळी तुलसी अर्चन एवढेच करतो. मी तुझा उद्धार कसा करणार? यावर पिशाचिनीने त्याला सांगितले की तुझ्याजवळ श्री विष्णू सहस्त्रनामाचे पुण्य अपार साचले आहे. त्यात तुलसी अर्चनाच्या पुण्याची भर पडली आहे. या सर्व पुण्याचे मला दान करून तू माझी मुक्तता कर. तू दानाचा संकल्प सोडताच माझी या पिशाची योनीतून मुक्तता होईल. असे सांगून तिने धर्मदत्ताचे पाय धरले व दीनपणे रडू लागली. तिच्या हृदयद्रावक रडण्याने धर्मदत्ताला तिची दया आली. त्यांनी विचार केला, आपल्याकडून जर तिचे दुःख दूर होत असेल तर काय हरकत आहे. असा विचार करून त्याने हातात पाणी घेऊन त्याने आपले आजवरच्या विष्णू सहस्त्रनाम पाठाचे व तुलसी अर्चनाचे पुण्य तिला अर्पण करीत असल्याचा संकल्प केला व त्या पाण्याचे तिच्यावर सिंचन केले. त्याचबरोबर तिला दिव्य स्वरूप प्राप्त झाले. हा चमत्कार पाहून धर्मदत्त आश्चर्यचकित झाला, पण दुसऱ्याच क्षणी त्याला आपली शक्ती नष्ट झाल्यासारखे वाटू लागते व त्याच्या मनात विचार आला की माझ्या आजवरच्या आयुष्यातील सर्व पुण्य मी या पिशाचिनीला दिले व मी पुण्यहीन झालो. वार्धक्यामुळे मी लवकरच मरणार, पण पुण्यक्षय झाल्यामुळे आपली अवस्था काय होईल? कुठल्या नीच योनीत, कदाचित नरकातही आपली रवानगी होईल. या विचाराने तो रडू लागला. त्याला आता खरोखरच आपण भिकारी झालो असे वाटू लागले. त्याच्या मनात निराशामुळे आत्मघाताचे विचार येऊ लागले. त्याची अशी अवस्था पाहून त्याचे आराध्य दैवत भगवान श्रीहरी विष्णूंना त्यांची दया आली. न वासुदेव भक्ताना अशुभ विद्यते क्वचित या फलश्रुतीतील वचनाचा प्रत्यय आणून देण्यासाठी श्री महाविष्णू वृद्ध ब्राह्मणाच्या रूपाने तेथे आले व धर्मदत्ताला त्यांनी रडण्याचे कारण विचारले. घडलेल्या सर्व घटनेचे वर्णन करताच ब्राह्मणरूपी विष्णू हसू लागले. धर्मदत्ताला त्यांच्या अनाठाई हसण्याचा राग आला. तो रोषाने म्हणाला, मी इथे दुःखाने रडतो आहे आणि तुम्ही माझ्या रडण्याला हसता आहात.
जणू माझी चेष्टा करत आहात. त्यावर ब्राह्मणरूपी श्री हरिविष्णू म्हणाले, हसू नको तर काय करू, कारण तुम्ही नेमके उलटे करीत आहात. तुम्हाला ज्या गोष्टीने आनंद होण्याऐवजी तुम्ही रडत आहात व दुःख व्यक्त करीत आहात. दिडमूठ होऊन पाहत असलेल्या धर्मदत्ताकडे दयार्द्र दृष्टीने पाहत त्यांनी स्पष्टीकरण केले की, अहो, या पिशाचिनीला विश श्री विष्णू सहस्रनाम पठणाचे पुण्यदान केल्याने तुमचे सर्व पुण्य नष्ट झाले असे तुम्ही म्हणालात व त्यामुळे दुःखी होऊन शोक करीत आहात. हेच मुळी चुकीचे आहे. या उलट या पिशाचिनीला पुण्यदान केल्यामुळे तुमचे पुण्य शतपटीने वाढले आहे. ते किती वाढले ते मी भविष्यवेत्ता असल्याने मला समजले व आनंद झाल्याने मी हसू लागलो. धर्मदत्ताला हायसे वाटले. त्याला आपले भविष्य जाणून घेण्याची उत्सुकता वाटू लागली. त्यांनी क्षमा मागून ब्राह्मण रूपधारी श्री हरिविष्णूंना नमस्कार केला व आपले भविष्य सांगण्याची विनंती केली. तेव्हा श्री हरिविष्णू सांगू लागले की, या पिशाचिनीला तू पुण्यदान केल्याने तुझे व तिचे पुण्य एवढे वाढले आहे की पुढील जन्मात तुम्ही पती पत्नी होऊन प्रत्यक्ष श्री हरिविष्णू तुमच्या पोटी पुत्ररूपाने अवतार घेतील. धर्मदत्त पुढील जन्म अयोध्येचा राजा अज व त्यांची पत्नी इंदुमती यांच्या पोटी होऊन तू दशरथ राजा या नावाने ख्यात होशील. ही पिशाचिनी पुढील जन्मात कोशल राजाची कन्या महाराणी कौशल्या होऊन तुम्हा दोघांचा विवाह होईल. तुमच्या पोटी श्री महाविष्णू राम हा सावता सातवा अवतार घेतील. धर्मदत्ताच्या मनात शंका आली. ती त्याने बोलून दाखवली की मी ब्राह्मणाचा पुढील जन्मी मला क्षत्रियत्व कसे प्राप्त होईल? त्यावर हसून ब्राह्मण श्री हरी महाविष्णू म्हणाले की तुळशी अर्चनासाठी सहस्त्र तुळशी जमा करताना तू काही वेळा लघु शस्त्रांचा वापर केलास. त्या पापाने तुझे ब्राह्मणत्व जाऊन तुला क्षत्रियत्व प्राप्त होत आहे. तसेच ब्रह्मचारी असल्याने तुला पुत्रप्रेमाचा अनुभव नाही. पुढील जन्मात श्रावणाच्या पित्याकडून पुत्रप्रेम कसे असते तेही तुला माहिती होईल. ही पिशाचिनी तर मुक्त झालीच आहे. योग्य काळी तिला जन्म प्राप्त होईल. तूही आयुष्याच्या अंतापर्यंत असेच श्री विष्णू सहस्त्रनाम पठण व श्री विष्णू भक्ती करत राहा, म्हणजे तुझे कल्याण होईल, असा आशीर्वाद देऊन श्री महाविष्णू गुप्त झाले. श्री महाविष्णू सहस्त्रनाम पठणाच्या पुण्याने प्रत्यक्ष श्री भगवंताचे माता पिता होण्याचे भाग्य लाभते. असे आहे श्री महाविष्णू सहस्त्रनाम पठणाचे महात्म्य. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.